प्रेक्षकांनो, chotyabayochi mothi swapn या मालिकेत आज जरा त्यांनी बरं दाखवलं आहे. तर सुरुवातीला आपण बघतोय शुभंकर बयोला खूप छान समजवतात की बेटा, तू इथून तुझ्या आईचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय जाणार नाही आणि आम्ही आहोत ना सगळे तुझ्यासोबत, तू कशाला एवढी काळजी करतेस, मी आहे, आरव आहे, डॉक्टर विशाल आहेत, तू फक्त तुझ्या ध्येयाकडे वाटचाल कर आणि तू घाबरू नकोस. बयो म्हणते मी कोणाचं काय वाईट केलं असेल बाबा? तेव्हा शुभंकर म्हणतात हे बघ, तू चांगले कामं करतीस ना म्हणून तुला लोकं त्रास देतात, पण तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना. आता त्यांनी बयोला असा आधार दिलाय. खरंच प्रेक्षकांनो, वडील ते वडीलच असतात हा. आई वडिलांच्या आणि आपल्या माणसाच्या आधाराची सर कशालाच येणार नाही. तर आता इकडे पोटे हे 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 हसत असतात. सौदामिनी मॅडमनी काय छान अभिनय केला, छान अभिनय केला म्हणताय का कॉमेडी अभिनय केलाय म्हणताय कळत नाहीये. तर सौदामिनी म्हणते काय करणार पोटे, अहो तुमचा आनंद मी समजू शकते. दुष्यंत म्हणतात तू कशाला तिला 5 दिवसाचा वेळ दिलाय? तर आता सौदामिनी म्हणते करावं लागतं, ती मुलगी मेरिट लिस्टमध्ये आलेली आहे, त्यामुळे मला हे सगळं दाखवणं गरजेचं होतं, पण 5 दिवसांनंतर ती काही स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकणार नाही आहे, त्यामुळे मला वाटतं की हे करणं भाग होतं आणि कधी कधी काटा काढताना रक्त निघणार नाही ना याची काळजी घ्यावी लागते, असं आहे हे सगळं. दुष्यंत म्हणतात आणि जर तिने स्वतःला निर्दोष सिद्ध केलं तर? आता इकडे या तिघी जणींची चर्चा चालू आहे, इरा आहे, अंकिता आहे आणि हेतल आहे. आता ही हेतल म्हणते खरंच तिला शिक्षा होईल का गं, तिने असं काही केलं असेल का? इरा म्हणते केलं असेल तिने, ती त्या क्लिनिकसाठी करते ना मध्ये मध्ये मध्ये, ती काय आहे उगाच दिखावा करते म्हणून तिच्याकडनं हे झालंही असेल. पण हेतल म्हणते आम्हाला नाही वाटत गं ती असं करेल. आता अंकिता पण बयोच्या बाजूने बोलतीये, अगं आम्ही राहिलोय तिच्यासोबत, ती अशी नाही आहे गं. आता लगेच इरा म्हणते तुला फार पुळका येतोय गं तिचा. अंकिता म्हणते अगं असं नाही गं इरा, अगं फांदी तुटायशी आणि कावळा बसायशी एक झालं असंही होऊ शकतं ना. पण इरा म्हणत असते ते काही नाही, आता तिला चांगली शिक्षा होणार आणि ती रस्टिकेट होणार म्हणजे होणार. आता तेवढ्याच समोरून बयो आली आहे घरी आणि इकडे आता पोटे म्हणतात की मॅडम तुम्ही काळजीच करू नका, आम्ही सगळं व्यवस्थित केलं आहे, त्या म्हातारीला तर गावाकडे पाठवून दिलं आहे तिच्या मुलासोबत, हे बघा डेथ सर्टिफिकेट पण आणलं आहे आणि इथल्या शहरातल्या घरात त्यांचा फोटो पण म्हणजे त्या म्हातारीचा फोटो पण लावून दिला आहे मी, सगळी तयारी नीट झाली आहे. पण काय आहे ना, तो जो माणूस आहे ना त्या म्हातारीचा मुलगा, तो पैसे फार मागतो मला आणि माझ्याकडचे पैसे संपलेत. मग आता सौदामिनी त्यांना चेक देते आणि म्हणते हे चेक घ्या आणि काय आहे ना दुसऱ्यांच्या नावावर पैसे मागणं बंद करा पोटे, तुम्ही आता निघू शकता असं म्हणून तिने पोटेला हाकलून दिले असं म्हणायला हरकत नाही आहे. पोटे आपले हो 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 करत आपले निघून जातात. मग आता दुष्यंत म्हणतो पोटेचा तू काय म्हणतात त्याला मुनाफा दिलाय त्याला, आता माझं काय, मला जे प्रॉमिस केलं होतं ते पूर्ण कर, कधी देतेस घटस्फोट मला? सौदामिनी म्हणते ए दुष्यंत तू म्हातारा झालायस का, मला असं वाटतं खरंच तू म्हातारा झालाय, तुझ्या लक्षात राहत नाही का रे? मी तुला काय सांगितलं होतं की सरस्वती या कॉलेजमधून गेल्यावर अजून कुठे ती गेली आहे कॉलेजमधनं, आणि तसंही अजून 5 दिवस तिला कोणीच रस्टिकेट करू शकत नाही, त्यामुळे जरा 5 दिवस तुला वाट बघावीच लागणार आहे. बाय दुष्यंत. आणि दुष्यंतला पण हाकलवून लिहिलं आहे केबिनमधनं. असो, तर आता दुष्यंत तिथून रागराग निघून जातो. पण आता सौदामिनी मनात विचार करते, दुष्यंत तुला काय वाटलं मी इतक्या सहजासहजी तुला त्या गौतमीकडे सोडेल का?
त्या बयोचा नंबर लागल्यानंतर तुमच्या दोघांचा नंबर लागणार आहे, बघ तुम्हा दोघांना कशी मी हॉस्पिटलमधनं बाहेर काढते ते. तर आता बयोला चिडवायची संधी काही इरा सोडत नाही. आता बयो तिथनं क्रॉस होत असते तेव्हा लगेच ही म्हणते, हॅलो मिस मर्डरर, कुठे चालली आहेस तू? अरे बापरे, ही काय बघते ना आपल्याकडे, बघा ना हिने आपला खून केला तर, बापरे आता हिला इथून जावंच लागणार. काय ग हेतल, काय शिक्षा होते ग खून केल्यावर? आता ही हेतल म्हणते पोलीस जन्मठेप देतात आणि काहीतरी कलम सांगते ती, 302 कलम वगैरे वगैरे. आता हिला म्हणते बापरे आता कसं होणार हिचं, आणि फिदी फिदी हसायला लागतात. पण अंकिताला मात्र हे काही अजिबात आवडलेलं नाही आहे. बयो तिला एंटरटेन न करता निघून जाते नेहमीप्रमाणे. हिरा म्हणते ही गेली ना इथून की तुम्हाला 5 स्टारमध्ये पार्टी देणार बघा मी. पण बयो आता आली आहे सुमन आत्याकडे आणि आता रडायला लागते. सुमन आत्या म्हणते अगं काय झालं रडायला, त्या लोकांना पटलं ना तू काही केलेलं नाही आहे म्हणून. बयो आता खूप रडते आणि झालेला सगळा प्रकार सुमन आत्याला सांगते. आणि बयो म्हणते आत्ये हे माझ्यासोबतच असं का होतं गं? सुमन म्हणते नको काळजी करूस बाळा, अगं सगळं काही व्यवस्थित होईल, रवळनाथ आहे ना तुझ्यासोबत. मला तर वाटतं हे सगळं त्या माझी वहिनीनेच केलं असणार आहे, अगं ती हडळ परवा आपल्याला धमकी देऊन गेली ना. मग आता बयोला आठवतं की गौतमीने हे सगळं केलं असेल असं तिलाही वाटतंय, पण तिला आता सध्या कळत नाही आहे. ती विचार करते की काय असेल काय नाही, आता काही कळत नाही आहे, कोण असेल या सगळ्याच्या मागे, कोणी मुद्दाम करते का हे सगळं झालंय. सुमन म्हणते तू काळजी करू नको, सगळं काही नीट होईल, रवळनाथ आहे आपल्यासोबत. बयो म्हणते आत्ते आई माझी नेहमी म्हणायची ग, देव जेव्हा आपल्या आयुष्यात काहीतरी वाईट करतो ना तर ते काहीतरी चांगलं करायसाठी, माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं होणार असेल ना म्हणून हे वाईट होतंय. आणि आरव दादा, बाबा, डॉक्टर विशाल सगळे आहेत ना माझ्यासोबत, मी आता टेन्शन नाही घेणार. तर आता प्रेक्षकांनो हे जे बयो बोलली आहे ना हे 100% खरं आहे, वाईटातून चांगलं होतं हे मात्र खरं आहे. आता ही येते गौतमी आणि म्हणते काय गो काय झालं त्या मीटिंगमध्ये? आता सुमनला असं वाटत असतं की हिच्या कानाखाली वाजवावी. आता गौतमी ते बघते आणि म्हणते जाऊ दे ग, बोलू दे तिला, फार माज आला होता ना, आता सगळा माज कसा उतरलाय तिचा बघ. आणि तुमच्या दोघींचं हे रडणं पडणं झालं असेल ना तर मला चहा आणून द्या वरती. आता ती निघून जाते, पण सुमन म्हणते हडळ कुणीकडची, हिच्या चहामध्ये ना जुलाबाच्या गोळ्याच घालाव्याशा वाटतात मला. <laughs> बयो म्हणते आत्ते तू पण ना. सुमन म्हणते नाहीतर काय, दुसऱ्यांच्या दुःखात आपला सतत आनंद शोधते मेली कैदाशीन कुठची. <laughs> सॉरी हं प्रेक्षकांनो, पण गौतमी इतकं छान विलनचं काम करते. विलनचं काम करणाऱ्यांचं काम खूप अवघड असतं प्रेक्षकांनो, त्यांना बऱ्याच लोकांचे असे शिव्याशाप घ्यावेच लागतात. आता आपण नाही का रोज त्यांना बोलतो, पण छान काम करतात सगळेजण कलाकार यातले. तर आता हा पप्प्या दादा जरा कॉमेडी करतोय, त्याने तिघंजण इथे पण तो विसरून गेला आहे आणि 3 चहा समोर आल्यावर म्हणतो एक इंसान और 3 चाय ये बहुत नाइंसाफी है. मग विशाल त्याच्याशी थोडं डोकं लावतो आणि म्हणतो अरे बाबा आपण तिघंजण आहोत, डॉक्टर शुभमकर पण आहेत ना आपल्यासोबत. मग आता तिथे ते चर्चा करताय. आता पप्प्या दादा म्हणतो मला असं वाटतं त्या माणसाचं काहीतरी कारस्थान असणार आहे त्या म्हातारीच्या पोराचं.
शुभमकर म्हणतात आपल्याला हे शोधायचं आहे, पण आपल्या हातात फक्त 5 दिवस आहे आणि या 5 दिवसात मला माझ्या बयोला निर्दोष सिद्ध करायचंच आहे. काहीही झालं तरी माझ्या बयोचं स्वप्न पूर्ण व्हायलाच हवं. आता इकडे इरा गौतमीला जरा काय म्हणता येईल त्याला क्लिअर करत असते की खरंच ती निर्दोष वगैरे नाही ना सिद्ध होणार. गौतमी म्हणते नको टेन्शन घेऊस इरा, अगं सगळं आपल्या प्लॅनप्रमाणेच होणार आहे. इरा म्हणते मग ठीक आहे, आता तर मीच पहिली येणार, जसं काही इराच्या मागे कोणी कॉम्पिटिशनला नाहीच आहे. असो, आता बयो तिथे आली आहे. मग गौतमी पुन्हा तिच्याशी डोकं लावते आणि म्हणते कसं आहे ना इरा, अगं इथेच ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कर्माची शिक्षा मिळतेच, तसंच झालं आहे काहीतरी नाही का हिच्या बाबतीत. मग लगेच इरा म्हणते मम्मा थोडीशी कर्टसी दाखवूया का, हिला तिकीट बुक करून देऊयात आपण गावाकडचं ट्रेनचं. गौतमी म्हणते हो देऊयात ना, ACचं बुक करून देऊया तिकीट, तसंही तिची खूप बदनामी झाली आहे, त्यामुळे ACमध्ये गेली तर जरा बरं पडेल. मग आता बयो त्यांना छान सडेतोड उत्तर देते. बयो म्हणते काही गरज नाही आहे ACचं तिकीट वगैरे बुक करायची, मी काही इथून जाणार नाही आहे, कारण मी निर्दोष सिद्ध होणारच आहे 5 दिवसानंतर. काय आहे ना, मागे लहानपणी असंच झालं होतं, एकदा शाळेमध्ये असताना कोणीतरी माझ्या बॅगेत प्रश्नपत्रिका टाकली होती आणि तेव्हा माझे वडील आई दोघंही माझ्यासोबत होते, त्यांचा विश्वास जिंकला आणि तेव्हाही मी परीक्षा दिली, चांगल्या मार्काने पास झाले आणि पुढे आले इथवर. आता पण तसंच होणार, मी स्वतःला निर्दोष सिद्ध करणार आणि पुढे जाणार, माझ्या आईचं डॉक्टर व्हायचं स्वप्न पूर्ण करणार. आणि काय नाही इराच्या आई, आत्ता तुम्ही खूप बरोबर बोलला तो, आपल्या कर्माची शिक्षा आपल्याला इथेच भोगावी लागते, त्यामुळे जे कोणी हे सगळं केलं असेल ना त्याला त्याच्या कर्माची शिक्षा देव इथल्या इथेच देणार आहे. आता हा टोमणा गौतमीला बरोबर वर्मी लागलाय. इरा अशी रागाने बघते बयोकडे आणि गौतमीसुद्धा. आता या गौतमीने काय केलं असेल प्रेक्षकांनो, हिने चक्क एवढ्या मोठ्या मुलीचा कान धरलाय आणि तोही अगदी करकचून. पुन्हा म्हणते कशी तिला, काय गं जास्ती उडतेस का शुभमकर तुझ्या बाजूने म्हणून का, तुझा माज आता जास्ती दिवस राहणार नाहीये, तुला इथून तर जावंच लागणार आहे. तेवढ्यात आता तिथे शुभमकर आलेत, लगेच आता ही कानावरचा हात गालावर नेतीये. <laughs> पण प्रेक्षकांनो मला खरंच सांगा, बयोने हिला एक्सपोज करायला हवं ना, कशी करेल एक्सपोज, मालिका संपून जाईल त्या दिवशी. <laughs> असो, तर असा होता आजचा भाग. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज हो प्रेक्षकांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता खूप छान छान मालिका येणार आहेत, तर पुढच्या भागात आपण बघणार आहोत की सौदामिनी विशालची डोकं लावायला जाते, त्याला म्हणते की आता कसं व्हायचं सरस्वतीचं. विशाल म्हणतो काहीही होणार नाही, मी तिला निर्दोष सिद्ध करणारच आहे. आता हे शुभमकर म्हणताय क्लिनिकमुळेच हे सगळं झालं असावं आणि ही बयो इराला म्हणतीये मी स्वतःला निर्दोष सिद्ध करूनच दाखवेल. आता हे सगळं बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे, त्यामुळे बघूयात आता पुढे काय काय घडतंय ते. तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.